नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खोजेवाडीत महापूर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता कुठून जा आम्ही पाणी एक तर मी तर झलक दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आता मी तिकून जातोय. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता की महापूर काय चीज आहे हे आपल्याला आज बघायला मिळालं. एवढा पूर कधी झालेला नव्हता. मागं मी व्हिडिओ टाकले होते मागं आपल्या युट्यूब चॅनलवर मागच्या दोन वर्षापूर्वी, परंतु एवढा महापूर कधी चाललेला नाही. आणि हा ह्या महापुरा महापुराने सगळ्या शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झालेलं आहे आणि भरपूर अं, पिकांचे नुकसान प्लस वाताचे सुद्धा नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की सगळे शेतकरी तो उभा आहे आणि शेतकऱ्याला जाण्याचे सुद्धा मार्ग नाही.
होऊन आलं म्हणा होऊन आली
काय काय जनावर कोणाचे होऊन आले सांगू तुम्ही, बोला तुम्ही. मित्रांनो बघू शकता की महापूर काय चीज आहे. खोजेवाडीत कधी महापूर आला नव्हता, माझ्या जिंदगीत नाही, माझ्या आज्या पंजाच्या काळात सुद्धा नव्हता आला. तुम्ही बघू शकता की काय मोकार महापूर आलेला आहे. आणि इथं आपले गावातील मंडळ आहे. मित्रांनो पहिला महापूर आला तेव्हा म्हसोबाचं एक कपर उघड होती, परंतु आता ही बाबुल दिसते तुम्हाला, तर इथं म्हसोबा होता, आता म्हसोबाचं सुद्धा निशाण राहिलेलं नाही. आणि विहीर आहे इथं शेजारी, विहिरीत सुद्धा पाणी घुसलेलं आहे. अं, पंधरा घंट्याच्या पावसाने एवढा कहर केलेला आहे. आणि ही केटी आहे मित्रांनो, वाटत नाही केटी म्हणून, मग केटी आहे मित्रांनो. आणि इथं भरपूर खोल आहे, तरी हा अशा प्रकारे महापूर आलेला आहे. आणि ही वाट तर तुम्हाला दिसणारच नाही मित्रांनो, वाटीचा काही विषयच नाही राहिला. या घराच्या याला पाणी लागलं म्हणजे तुम्ही बघू शकता, ही वाट होती, ही वाट पुरी पाण्यात गेलेली आहे. जिकडं पहा तिकडं पाणीच पाणी आहे, लोक सुद्धा परेशान आहे. तर मित्रांनो पुलाला पाणी लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता तिकडं पूल दिसत असेल, मी झूम करतो. पाऊस सारखं चालू असल्यामुळे एक मिनिट बघा मित्रांनो, बघू शकता की पुलाला पाणी लागलेलं आहे. पूल इतका उंच आहे की पुलाला कधी पाणी लागणार नाही, पुलाला पाणी लागलेलं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता की ह्या घरापर्यंत पाणी आलेलं आहे. कधी पाणी येत नव्हतं जिंदगीमध्ये, पाणी नाही आलंय. घरामध्ये सुद्धा पाणी घुसल्याचे नाही, घुसणार तर नाही, परंतु इथं पाणी आलेलं आहे, इथलं पाणी आलेलं आहे. हा <laughs> मित्रांनो केटी आहे, तर केटी सुद्धा दिसत नाही एवढी मोठी पाण्यानं अशी ते झालेलं आहे पुरं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण खोजेवाडीच्या नदीपाशी आहे. महापूर काय म्हणतो, म्हणजे महापूर कसा असतो तुम्ही बघू शकता लाईव्ह दृश्य. आता लोक जिंदगीत माझ्या पाणी इथं आलेलं नाही, तर एवढ्या पावसाना रात्रीच्या पाणी इथं आले. मित्रांनो तुम्ही बघू शकता की तर मित्रांनो बघू शकता की महापूर आता डायरेक्ट आपण बघणार आहोत. नेमकं इथं पूर्ण गड्डा झालेला आहे मित्रांनो. हे पूल बघू शकता किती प्रवाह त्याचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची वाट ही पुरी होऊन गेलेली आहे. आपण इथं भरती टाकल्यामुळे थोडस वर आहे, परंतु महापुराचा किती मोठा शेतकऱ्यांना फटका या पावसात झालेला आहे की वाट गेलेली आहे, पुरी नदीचं दृश्यच बदलले आहे, आगळ वेगळं झालेलं आहे. जेणेकरून आता पूल पूल इतका उंच आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता की पलीकडून जरा बघितलं तर पुलाला पाणी लागले लागण्याची शक्यता आहे. पहिला पूर थोडा महापूर जास्त होता, आता थोडा वसरलेन झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आहे. तुम्ही बघू शकता की आपलं शेत आहे. मित्रांनो बघू शकता की इथलं पाणी तुंबलेलं होतं. मी आता इथं चालतोय का, इथलं पाणी तुंबलेलं होतं. तुम्ही बघू शकता की इतकाच मोठा महापूर कधी पाहिलेला नाही कोणी. तर मित्रांनो सरकारने योग्य ते आम्हाला मदत करायला पाहिजे, जेणेकरून काय होत आहे की ह्या महापूर सारखं गंमत झालेली आहे, ढगफुटी सारखी गंमत झालेली आहे आणि त्याच्यामुळे पाणी आलेलं आहे. आता मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला एक दाखवतो नेमकं किती ते होणार आहे. आता ते मित्रांनो पूल दाखतोय पुढून, आता पूल कसा होता आलोच ऊन पडल्याने झालेला आहे मित्रांनो, परंतु महापूर लईच मोकार झालेला आहे. पाणी जितकं झालेलं आहे डायरेक्ट पंधरा ते वीस घंटे पोच चालल्यामुळे सारखा डायरेक्ट हे पाणी आता डोंगरातून येतोय मित्रांनो. आता तर दोन दिवस इकडे आम्हाला यायला चान्स नाही, परंतु दोन दिवस पाणी वसरलं तरी वाटत नसल्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारची नुकसान आहे. आणि मेन प्रश्न म्हणजे गुराढोरायचा, जेणेकरून त्यांना चारा सुद्धा इथून न्यायला पंचित होणार आहे. अशा प्रकारे आमच्या या समस्या आहे. मित्रांनो पूल बघा किती मोकारपणा त्याच्यातून पाणी चाललेलं आहे. पुलामध्ये पाणी पुरा नाही म्हणून इकडून सुद्धा पाणी चालू झाले जेव्हा वाट्यापासून, आणि वाट पुरी खंगळून गेलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या वाटाचं किंवा शेता मालाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. काही आपल्या भावाच्या शेंगा सुद्धा वाहून गेलेल्या आहे. आणि हे बघू शकता की या शेतकऱ्यांनी बटाटे लावले होते, बटाटे सुद्धा वाहून गेलेले आहे. आणि ते बटाटे वाहून गेल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणात दहा ते पंधरा हजाराची इथं मोकळी नुकसान झालेले आहे. आणि झेंडू तर काय मित्रांनो बघू शकता की शेतकरी आज संतापलेला आहे आणि शेतकऱ्याच्या पुरे बटाटा हे पुरे खराब झालेले आहे. काहून की यांनी लावून दहा ते पंधरा दिवस झाले होते, कोमा आले होते होते परंतु ढगफुटी सारखी गंमत झाल्यामुळे डायरेक्ट शेतकऱ्याचे बटाटे सुद्धा वाहून गेलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता की सरसपाट सारखी बेड झालेले आहे. अशा प्रमाणात प्रचंड नुकसान आणि शेतकरी संतापलेला बसलेला आहे.
नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळो, सरकारला ही विनंती आहे.
मित्रांनो हे शेतकरी उभा आहे की इथलं पाणी होतं सकाळी सकाळी पूर आलं आणि हे पाणी डायरेक्ट डोंगरातून येतं. आता मित्रांनो संपर्क डायरेक्ट डोंगराशी होईल, जेणेकरून वर जर पाऊस झाला तर इथं पूर डायरेक्ट येणार आहे. अशी परिस्थिती ही दोन हजार अठरा मध्ये झाली, जेणेकरून आता त्याच्यानंतर कधी परिस्थिती झाली होती. मागच्या वर्षी आमचं धरणच भरलं नव्हतं, दोन वर्ष झाले पासून. आता एक मोटरसायकलवर माणूस आलेला आहे. आता हे मोटरसायकलवर माणूस आला आहे, याला कस काय जा, याला तिथे थांब ना भाऊ. मित्रांनो बघू शकता की पाणी किती झालेलं आहे. पाणी इथं डायरेक्ट लागलेलं आहे. शेतकऱ्यांचं शेण सुद्धा व्हायची वेळ आलेली आहे. हे ते भुसकट भास्कट हे सगळं वाहून गेलेलं आहे. आणि याच्यावर मुख्यमंत्री महोदय साहेबांनी आम्हाला मदत करावी. इथं डायरेक्ट आता ही वाट होती मित्रांनो, ही डायरेक्ट खसळल्यामुळे डायरेक्ट गड्ड पडलेला आहे. त्या शेतामध्ये पाणी लागलेलं आहे. बघू शकता मित्रांनो एवढ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. आणि अशा मोगुनीचे लाकडं सुद्धा वाहून येत आहे.
काय
काही नाही होत, लाकडं आहे ती.